Shoulder pain हे दरवेळेला रोटेटर कफ इंजुरी असेल असं नसतं. ओव्हरहेड यूज, लिफ्टिंग, बरेचसे युटेन्सिल्स भांडी वर ठेवणे, ह्याचा ओव्हर यूज, ह्याच्यामुळे टेंडिनॉसिस म्हणजे टेंडन्सला सूज येणे हे असू शकतं. सेकंड आहे Neck Pain, ज्याच्यामुळे रेडिएटिंग पेन, जे रेफर्ड पेन शोल्डरला जाऊ शकतं. This is the second common thing. Frozen shoulder जे कॅप्सूल टाईट होणे, मुवमेंट्स रिस्ट्रिक्ट होणे आणि संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला जास्त दुखणे रिलेटिव्हली, हे that indicates frozen shoulder. So शोल्डरमध्ये pen आहे ह्याच्यासाठी आपल्याला इनिशियल कन्सल्टेशन करणं, ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन घेणं हे योग्य राहील. सेल्फ डायग्नोसिस न करता आपल्याला ह्या बरेच कारणांमध्ये आपण कुठे आहे, प्रत्येक पेशंटचं सिमटम्स, त्याची लक्षणं वेगळी असू शकतात. इनिशियल स्टेजेसमध्ये आपण physiotherapy, pain relieving medications, stretching हे सगळ्या गोष्टी करून आपण पेन रिलीफ मिळवू शकतो. पण त्या ज्या स्टेजेसला पुढं गेलेलो आहे आपण त्या स्टेजेसला एम आर आय लागू शकतो. So neck pain, shoulder pain, त्याचं मिसडायग्नोसिस हे खूप कॉमन आहे. त्यासाठी आपण ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन घेणं ते योग्य आहे. Thank you.